एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
ठाणे शहरातील गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने उल्हासनगरमधील Sitara lodging and boarding section सतरा येथे छापा मारून थायलंड देशातून आणलेल्या पंधरा महिलांची सुटका केली आहे. या महिलांना वेश्या व्यवसायासाठी फसवून आणले होते. पोलिसांनी या प्रकरणात लॉजच्या मॅनेजरसह चार कामगारांना अटक केली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार थायलंडमधील महिलांना चांगल्या रोजगाराच्या संधी दाखवून भारतात आणले जात होते. त्यानंतर उल्हासनगरमधील सितारा लॉजिंगमध्ये त्यांना वेश्या व्यवसायासाठी जबरदस्तीने वापरले जात होते. मिळालेल्या माहितीच्या आधारे खंडणी विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी शेखर वागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेश पवार आणि त्यांच्या पथकाने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बनावट ग्राहक पाठवून छापा टाकला. या कारवाईत लॉजचा मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज सिंग आणि चार कामगारांना ताब्यात घेण्यात आले. या छाप्यात पोलिसांनी पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख रक्कम आणि इतर साधने जप्त केली आहेत. पोलिसांनी अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन अंतर्गत संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने केली.
एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही अ, वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील अ, hotel a, Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. अ, तर त्या बातमीवरनं अ, आमची खंडणी विरोधी पथकातील P I Naresh Pawar, P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अ, तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं अ, त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि अ, एकूण पाच लाख स- सत्तावीस हजार रुपये रोख कॅश अ, तिथं मॅनेजर अ, नामे अ, कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग अ, राहणार अ, उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन अ, काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून अ, म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अ, डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे जॉईंट सी पी अ, Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडलेली.
बॅग बॅग पीछे लेना, बैग पीछे,
तर या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅग पीछे.
तर अ, थायलंडवरनं त्यांनी अ, खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
हिंदी
आता ते अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि अ, आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.